अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकरच पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, स्वामी महाराजांचे अकरा गुरुवार ज्या कोणी केले असतील त्या भक्तांना खूप छान छान अनुभव आलेले आहेत. आणि अकरा गुरुवार कसे करावे, तर मी यावेळी माझं अकरा गुरुवारचं उद्यापन, पौर्णिमा होती, बुद्ध पौर्णिमा आणि गुरुवार, तर याच दिवशी हे उद्यापन आलं होतं. आणि योगायोग असा की स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये नैवेद्य आरती त्या दिवशी म्हणजे माझी नव्हती, तर एका ताईंची होती. त्यांना अचानक अडचण आल्यामुळे तो नैवेद्यसुद्धा मला त्या दिवशीचा दिला गेला. हा सर्व स्वामी महाराजांचा योगायोग, कारण आपण मनातून फक्त मनात इच्छा ठेवून जर सेवा केली तर महाराज आपल्याला जे पाहिजे त्यापेक्षा वेगळं काहीतरी देतात आणि ते खरंच खूप चांगलं असतं. तर उद्यापनाबद्दल मी तुम्हाला खूप काही माहिती शेअर करणार आहे, पण आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. तुमच्या कमेंट्स असतात की ताई लग्नाला खूप वर्ष झालेले आहेत, स्वामींकडे प्रार्थना करा आणि महाराजांकडे प्रार्थना केल्यामुळेच महाराजांनी ही सेवा तुम्हाला दिलेली आहे. ही सेवा ज्या ताईंना संतानप्राप्ती नाही आहे, बऱ्याचशा ताईंना एक दोन वेळा गर्भधारणा झालेली आहे आणि नंतर ॲबॉर्शन झाल्यानंतर त्यांना पुन्हा गर्भधारणाच होत नाही आहे. काही ताईंना दोन तीन चार मुली आहेत, घरामध्ये इतर लोक खूप त्रास देतात किंवा आजूबाजूच्या लोकांचा आपण विचार करतो आणि मग असं वाटतं की आता मुली आहेत त्यांना एक भाऊ असावा, आपल्यालासुद्धा एक मुलगा असावा, असं प्रत्येक स्त्रीचं मत असतं. मुलगा मुलगी भेदभाव अजिबात नाही आहे. तर यासाठी त्यासोबत तुम्हाला शिक्षण झालेलं आहे, नोकरी नाही आहे, घरामध्ये सतत आजारी पडत आहे कोणीतरी, तर यासाठी तुम्ही हे स्वामींचं व्रत, ही स्वामींची सेवा प्रत्येकाने करायची आहे, मनापासून करा. तर अकरा गुरुवार जसे आहे तसंच तुम्हाला हे गुरुवारचं स्वामी व्रत करायचं आहे. माहिती अगदी सविस्तर समजून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे एक एक करून तुम्हाला सर्व काही सांगते. व्हिडिओ पाहत असताना कमेंट्समध्ये स्वामी आई लवकर कृपा करा असे लिहा. महाराजांची कृपा तुम्हा सर्वांवर लवकर व्हावी हीच माऊलींकडे प्रार्थना करते. तर भक्त हो, स्वामींचं हे व्रत स्त्री पुरुष दोघेही करू शकता. आता तुमच्या घरामध्ये जर काही महिलांना काही कारणास्तव हे उपवास वगैरे करणं शक्य नसेल, उपवास असा काही खूप कडक नाही आहे किंवा खूप निर्जली असा अजिबात नाही आहे, तर दोघेही करू शकता. बरेचसे घरामध्ये पुरुषसुद्धा स्वामी भक्त आहेत, त्या दादांची इच्छा असेल तर अगदी पती पत्नी दोघांनी केला तरी चालेल किंवा एकट्या स्त्रीने केला तरी चालेल किंवा एकट्या पुरुषाने केला तरी चालेल. मग संतती प्राप्ती असो किंवा मग पुत्रप्राप्ती असो, विवाह, नोकरी किंवा तुम्हाला शेतीसाठी तुमचे काही केस कोर्टामध्ये चालू आहे, तुमचं स्वतःचीच इस्टेट तुम्हाला तुमचे भावकीतील लोक देत नाही आहेत, असं काही जर असेल तर कुठलीही समस्या असो त्यासाठी तुम्हाला हे करायचं आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, या गुरुवारपासून हे सुरू करा किंवा पुढच्या गुरुवारपासून करा, पण ज्या दिवशी गुरुवारी तुम्हाला या व्रताची सुरुवात करायची आहे त्या दिवसभरामध्ये सकाळी जाणं शक्य नसेल मठात केंद्रात तर तुम्हाला संध्याकाळी आवर्जून जायचं आहे. एक नारळ, त्यावरती थोडीशी खडी साखर आणि थोड्याशा पिवळ्या अक्षदा ठेवायच्या आहेत. एक पिवळं फूल घ्यायचं आहे आणि महाराजांसमोर बसून संकल्प करायचा आहे, महाराज मला आजपासून तुमचं स्वामी व्रत करायचं आहे. किंवा मग संध्याकाळी गेलात तर मग तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव, म्हणजे कधीही करा, स्वतःचं नाव सांगा. नंतर तुम्हाला तुम्ही का कोणती इच्छा आहे, कशासाठी हे व्रत करत आहात हे महाराजांना सांगा आणि महाराजांना विनंती करा की माऊली तुम्ही माझ्याकडून हे व्रत निर्विघ्नपणे करून घ्या. तर हे व्रत तुम्हाला एकवीस गुरुवार करायचं आहे आणि मग तिथे तुम्ही उल्लेख करा की एकवीस गुरुवार निर्विघ्नपणे माझ्याकडून हे व्रत करून घ्या आणि माऊली या एकवीस दिवसांमध्येच, एकवीस गुरुवारमध्येच मला प्रचिती येऊ द्या, माझ्या म्हणजे संतान प्राप्तीसाठी मी करत आहे किंवा मला मुलगा पाहिजे, मुलगी पाहिजे, नोकरी लागत नाही आहे किंवा पती पत्नीत वादविवाद असतील, जर तुमचे पती ड्रिंक वगैरे करत असतील तर खरंच खूप त्या घरामध्ये त्रास असतो. अशा महिलांना सगळं जरी पैसा पाणी असेल ना तरी त्या सुखी नसतात, कारण जर माणूस व्यसनी असेल तर त्या घरामध्ये खरंच अजिबात सुख नसतं, मुलांना नसतं, पत्नीलासुद्धा नसतं. अशासुद्धा ताईंनी हे महाराजांचं नियमित गुरुवारचं स्वामीव्रत आवर्जून करा. तर आता यासाठी काही थोडेसे नियम आहेत. एकवीस गुरुवार हे व्रत करायचं आहे. आता पहिल्या गुरुवारी नारळ ठेवून महाराजांसमोर तुम्ही संकल्प केलेला आहे. आता तरी देखील घरी आपल्याला महाराजांचा फोटो मूर्ती आहे, त्यावरती तुम्हाला महाराजांचा अभिषेक करायचा आहे. पहिल्या गुरुवारी तर न चुकता अभिषेक कराच करा. आणि दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला खूप काम आहे, आता अभिषेक करण्यासाठी वेळ नाही आहे, तर अकरा वेळा श्री स्वामी समर्थ म्हणून एक वेळा पुरुष सुक्तम आणि श्री सुक्तम घ्या. त्यानंतर जे काही आपण अभिषेक करताना तुम्ही पाणी वापरा किंवा मग तुमच्याकडे कच्चं दूध असेल ते वापरा, ते तुम्हाला पूर्ण पूजा झाल्यानंतर प्राशन करायचं आहे. हे तीर्थ पती पत्नी किंवा तुमच्या मुलं असतील त्यांना तुम्ही देऊ शकता, इतर शेजारी पाजारी कोणाला द्यायचं नाही. आता या पद्धतीने पूजा केलेली आहे. आपण अकरा गुरुवारची जशी पूजा मांडणी करतो अगदी तशीच महाराजांची खूप सुंदर पूजा मांडणी करा.
त्यानंतर महाराजांना सकाळी दूध साखरेचा किंवा मग तुमच्या घरात जे काही बनवलं जातं, आता तुम्हाला उपवास आहे तर मुलांसाठी तुम्ही स्वयंपाक केला असेल तर तुम्ही ते सुद्धा ताट ठेवू शकता किंवा मग गुरुवार आहे त्यामुळे महाराजांना सकाळी फळे ठेवली तरी चालेल. तर असा नैवेद्य दाखवून सकाळी किंवा संध्याकाळी पण गुरुवारी एकदा तुम्हाला घरामध्ये आरतीही करावी लागणार आहे. म्हणजे जर सर्व काही नियम पाळून हे व्रत केलं तरच तुम्हाला या व्रताचं फळ मिळेल किंवा मग लवकर अनुभव येईल. आता सकाळी सकाळीच तुम्हाला महाराजांची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. तर पूजा करताना शक्य असेल तर तुम्ही तुपाचा दीप लावा, नसेल तर आपलं जे काही आपण देवपूजेला तेल वापरतो देवाच्या ते दिव्याला ते वापरलं तरी चालेल. महाराजांच्या आवडीचा अष्टगंध, त्याचबरोबर महाराजांना चंदन उदबत्ती आवडते किंवा चंदन धूप आवडतो, केवडा धूप आवडतो आणि चमेलीचे अत्तर, हे सर्व तुम्ही महाराजांना या दिवशी लावा. चमेलीचं अत्तर महाराजांच्या चरणाला आवर्जून लावा. महाराजांच्या चरणांना स्पर्श केला की आपलं जे काही कर्म आहे ते खूप पटीने कमी होत जातं आणि मगच आपल्याला जे काही कर्म आहे, प्रारब्ध आहे, पितृदोष लागलेला आहे, हे सर्व दोष निघून जातात. त्यामुळे महाराजांच्या चरणांना गुरुवारी हे व्रत करत असताना आवर्जून एक थेंब अत्तर लावा आणि चरणांना स्पर्श करा. त्यानंतर मग तुम्हाला पिवळ्या अक्षदा घ्यायच्या आहेत. मग आता मोजून घेऊ नका, किती घेतल्या तरी चालेल, पण त्यामध्ये तुकडा वगैरे नसावा. जे काही तांदूळ घ्याल ते तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि तेच हळद टाकून पिवळे करायचे आहेत. आता या पिवळ्या अक्षदा महाराजांच्या चरणांवरती अर्पण करायच्या आहेत आणि प्रसादाला तुम्हाला पाच पिवळी छोटे जे पेढे असतात पिवळ्या रंगाचे असेच पेढे तुम्हाला घ्यायचे आहेत. आता सगळ्या ताईंना जर प्रत्येक गुरुवारी शक्य नसेल पिवळे पेढे ठेवायला तर मग तुम्ही एखाद्या गुरुवारी जरी ठेवले तरी चालेल, नाही ठेवले तरी काही नाही, पण आवर्जून एका तरी गुरुवारी पिवळे पेढे नक्की ठेवा. आता या पद्धतीने सकाळची सेवा करायची आहे. आता यानंतर वाचनामध्ये अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. हे म्हणत असताना एका ग्लासात पाणी घ्या आणि त्या ग्लासावरती तुम्हाला तुमचा उजवा हात ठेवायचा आहे. मनोभावे अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर जे काही ग्लासातील पाणी आहे ते तुम्हाला तुमच्या मिस्टरांना, मुलांना हे सर्वांनी प्राशन करायचं आहे, हे तीर्थ घ्यायचं आहे. यामध्ये खूप प्रमाणात पॉझिटिव्ह एनर्जी येते. यामुळे आपल्यातील जे दोष आहेत, कर्म आहे, आपलं काही पितृदोष लागलेला आहे, हे पूर्ण काही कमी कमी होत जातं आणि मग आपल्याला महाराजांकडून जे काही द्यायचं आहे ते महाराज लवकर देतात. मध्ये कोणीही आडवं येत नाही. म्हणजे आपलं कर्म किंवा जो पितृदोष असेल हे यासाठी आवर्जून या पद्धतीने तारक मंत्र म्हणा.
यानंतर श्री स्वामी समर्थ या पवित्र नामाचा अकरा माळ जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला या दिवशी काही वेळ असेल, जास्त करण्याची इच्छा असेल तर तुम्ही जास्त देखील करू शकता, पण कमीत कमी अकरा माळ जप करायचा आहे. त्याचबरोबर दिवसभर महाराजांचंच नामस्मरण करायचं आहे, प्रत्येक कामात महाराजांना आठवायचं आहे आणि आपले जे काही दिनचर्या आहे याला सुरुवात करायची आहे. आता हे व्रत तुम्हाला नियमित करायचं आहे, म्हणजे एक वर्ष केलं तरी चालेल, पण एकवीस गुरुवार तर नक्कीच करा. पण ज्या ताईंना संतान प्राप्तीच नाही अजून झालेली, दहा बारा वर्ष झालेली आहेत, त्यांनी हे व्रत एक वर्ष करा. तुम्ही म्हणाल की आम्हाला बारा वर्ष झाले मूलबाळच नाही आहे, पंधरा वर्षे झाले, बघा अजून एक वर्ष हे जर उपवास केला तुम्ही याच पद्धतीने तर नक्कीच तुम्हाला लवकर मु म्हणजे संतान प्राप्ती होईल. अगदी महाराजांच्या कृपेने पुत्र होईल किंवा पुत्री होईल. आता तारक मंत्र आणि अकरा माळ जप हे सकाळीच करून घ्या. खूप ताईंना जॉबला जायचं असतं, सकाळी वेळ मिळाला नाही तर मग तुम्ही दुपारी करा किंवा सायंकाळी केलं तरी चालेल, तुमच्या वेळेनुसार. त्यानंतर आता स्वामी महाराजांच्या मठात केंद्रात तुम्हाला आवर्जून गुरुवारी आरतीच्या वेळी सायंकाळी जायचंच आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आमच्या इथे स्वामींचं मठ आणि केंद्र नाही आहे, तर जिथे नाही आहे त्या माझ्या ताईंनी घरीच आरती करायची आहे. आणि कुठली आरती करावी तर मी आरतीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यानुसार त्या तीन जरी आरत्या घरी केल्या तरी चालतील. पुढे सांगते मी तुम्ही आरती घरी कशी करायची. पण आता ज्यांना केंद्रात जायचं आहे त्यांना एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला महाराजांना अर्पण करण्यासाठी भगवी गोंड्याची फुले, ज्याला आपण झेंडूची फुले म्हणतो, अशी पिवळी तुम्हाला किंवा भगव्या रंगाची तीन फुले घ्यायची आहेत आणि महाराजांच्या चरणी ही तुम्हाला तुमची इच्छा सांगून दर गुरुवारी अर्पण करायची आहेत. ते झाल्यानंतर घरूनच जाताना स्वामी चरित्र सारामृत पोथी घेऊन जा आणि त्या ठिकाणी बसल्यानंतर चौदावा अध्याय म्हणजेच आपल्या पोथीतील जो चौदावा अध्याय आहे तो शांतपणे तिथे बसून तुम्हाला वाचन करायचं आहे. फक्त ही एकच अशी सेवा आहे. बऱ्याचदा आपल्याला अकरा गुरुवार असो किंवा स्वामींच्या इतर सेवेत एका बैठकीत एक पारायण किंवा अकरा वेळा तारक मंत्र किंवा मग अकरा माळ जप असे जास्तीत जास्त सेवा असतात. हे व्रत असं आहे की यामध्ये जास्त आपल्याला सेवा नाहीत, फक्त एकदा सकाळी अभिषेक करायचा आहे, त्यानंतर मग अकरा वेळा तारक मंत्र, अकरा माळ जप आणि श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीतील फक्त चौदावा अध्याय पूर्ण मन लावून वाचन करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला पूर्ण पोथीचं वाचन केल्याचं फळ मिळणार आहे. तर त्याचबरोबर तुम्हाला हे अध्याय जर केंद्रात मठात शक्य नसेल तर आपल्या घरीसुद्धा आपल्याला सायंकाळी प्रदोष काळातच वाचन करायचं आहे. तर भक्त हो, उपवास कसा करावा आणि कोणत्या सेवा कराव्या याबद्दल सविस्तर माहिती समजली असेल. आता यानंतर उपवास कसा सोडायचा, तर आपण दिवसभर उपवास करून हा आपल्याला उपवास रात्रीच सोडायचा आहे. म्हणजेच प्रदोष काळानंतर कधीही तुमचा ज्यावेळी स्वयंपाक बनतो अगदी सात आठ वाजता तुम्ही जेवण केलं तरी चालेल. तर तुम्हाला उपवास सोडताना काही महत्त्वाचे पदार्थ आहेत हेच खायचे आहेत, म्हणजे पिवळी मुगडाळीची खिचडी, त्याचबरोबर दही, पिवळी बटाटा भाजी, पिवळ्या भोपळ्याचे भरीत, म्हणजे जरी आपला पांढरा दुधी भोपळा असेल तरी त्याचं तुम्हाला हळद घालून पिवळं भरीत करायचं आहे किंवा पिवळा जो भोपळा असतो त्याची जरी भाजी खाल्ली तरी चालेल. त्याचबरोबर पिवळी ताकाची कढी, हे तुम्हाला म्हणजे पिवळे पदार्थच खायचे आहेत. आणि पिवळी चपाती, आता आपण जे गव्हाचं पीठ भिजवतो त्यामध्ये थोडीशी हळद घालून तुम्हाला स्वतःसाठी दोन तीन ज्या आहेत त्या पिवळ्या चपात्या करायच्या आहेत. असंच तुम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे आणि एक ताट नैवेद्याचं तयार करायचं आहे. महाराजांना तुम्हाला घरामध्ये हा नैवेद्य दाखवायचा आहे. आता ज्या ताईंना केंद्रात जायला शक्य नाही त्या ताईंनी थोडा लवकर स्वयंपाक करा आणि एक साडेसहा वाजता नैवेद्याचं ताट वाढून घ्या. घरामध्ये आपल्या दिवा लावा, त्याचबरोबर अगरबत्ती लावून लावून घ्या आणि सर्व दारे खिडक्या उघडे करा आणि महाराजांची घरात आरती करा. आता आरती करताना तुम्हाला तीन फुलवात घ्यायच्या आहेत, त्याला हळदी कुंकू लावून घ्या आणि तुपामध्ये भिजलेल्याच घ्या. या तीन फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत. आरती करताना आधी गणपतीची आरती जी केंद्रात म्हटली जाते ती, आणि त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, तिथून तुम्ही ही आरती ऐका, लिहून घ्या, त्यानुसारच आरती करा. आता आरती करत असताना जे काही तुम्ही दिव्यामध्ये फुलवाती प्रज्वलित करून घेतलेले आहेत किंवा आरतीचा जो आपल्याकडे दिवा असतो ज्याला पंचारती म्हटलं जातं ती जरी असेल तर तुम्हाला ते एका मोठ्या ताटामध्ये घ्यायचं आहे आणि एक साईडला अकरा रुपये दक्षिणा घ्यायची आहे. ही दक्षिणा महाराजांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायची आहे. असे एकवीस गुरुवार अर्पण करायची. एकविसाव्या गुरुवारी जी काही साठलेली दक्षिणा आहे यामधून तुम्हाला काहीतरी महाराजांसाठी एखादी महत्त्वाची देवपूजेची वस्तू आणा किंवा मग काहीतरी महाराजांच्या चरणीच तुम्हाला अर्पण करायचं आहे, तेही स्वामींच्या केंद्रात किंवा मठात. तर अकरा रुपये घ्या, महाराजांची आरती करा आणि तीन पिवळी झेंडूची फुले किंवा मग केशरी रंगाची झेंडूची फुले घ्या. आरती झाल्यानंतर महाराजांच्या चरणी ही फुले अर्पण करा आणि तुमची इच्छा सांगा. आता केंद्रात जे करणार आहे त्यांना मी आधी सांगितलेलं आहे, त्यांनी नंतर डबल घरी करण्याची काही गरज नाही. जर वेळ असेल तर आवर्जून घरीसुद्धा आरती करा, कारण अशा डबल सेवा झाल्या तर महाराजांचे तुम्हाला एकवीस गुरुवारऐवजी अकरा गुरुवारमध्येच तुम्हाला फरक जाणवेल. आणि अकरा गुरुवारमध्ये इच्छा पूर्ण झाली म्हणून राहिलेली व्रत जे आहे ते सोडून देऊ नका, एकवीस कंप्लीट करा. तर आरतीनंतर इच्छा सांगून फुले अर्पण करा. आता यावेळी एकही फूल इकडे तिकडे ठेवायचं नाही. मी सांगत असते ना बऱ्याचदा की देवघराच्या ड्रॉवरमध्ये ठेवा, एवढे दिवस ठेवा, अजिबात नाही. आपल्याला फक्त महाराजांना इच्छा सांगून फुले अर्पण करायची आहेत. बऱ्याचदा माझ्याकडून खूप गोष्टी डबल सांगण्यात येतात, पण काय होतं, जे नवीन आहे त्यांना खरंच सेवा लक्षात येत नाही, खूप कन्फ्यूज होतात, गोंधळले जातात आणि आधीच आयुष्यामध्ये खूप दुःख असल्यामुळे खूप गोंधळ असतो आणि मग सेवा नाही लक्षात आली की काही बिचारे कमेंट्स करतात, काही तर करतसुद्धा नाहीत. आणि सेवा करायची असते पण कळली नाही म्हणून ते करत नाहीत. म्हणून मी माझं काम किंवा माझ्याकडून माऊली हे करून घेतात म्हणून भक्त हो करते. आणि जे नैवेद्याचं ताट आहे महाराजांसमोर ठेवलेलं, तेच ताट तुम्हाला दहा मिनिटे झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर तेच ताट घेऊन तुम्हाला तो प्रसाद ग्रहण करायचा आहे. आणि जे काही वाढलेलं आहे त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही घ्यायचं असेल तर तुम्ही जे आपण घरात बनवलेलं आहे ना पिवळे पदार्थ ते अजून घेऊ शकता. असं काही नाही की ताटात वाढलेलं तेवढंच खायचं, असं मोजून मापून काहीच नाही आहे. आणि नैवेद्य वाढताना प्रत्येक पदार्थावरती तुळशीपत्र ठेवा, महाराजांना भरीव चौकोन करूनच नैवेद्याचे ताट ठेवा आणि महाराजांना आपण जे मंत्र म्हणून नैवेद्य दाखवतो तसाच मंत्र म्हणून नैवेद्य दाखवा. आणि जर येत नसेल तर तीन वेळा पाने फिरवा, श्री स्वामी समर्थ नैवेद्यम समर्पयामी असे म्हणून नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. त्यानंतर दहा मिनिटे नैवेद्याचं ताट झाकून ठेवायचं आहे आणि नंतर हेच ताट घेऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. पण ताट झाकून ठेवल्यानंतर आणि उपवास सोडण्याच्या आधी एक सेवा करायची आहे, जी आपल्याला उपवास सोडण्याआधीच करायची आहे, दिवसा करायची नाही. तर ताट झाकून ठेवलेलं आहे, महाराजांसमोर बसायचं आहे आणि महाराजांचा जय जयकार करायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. आणि महाराजांना मुजरा घाला आणि दत्त बावनी एक वेळा मनापासून वाचन करा. तुम्हाला गुगलवर सर्च करा, तिथे दत्त बावनी मिळून जाईल. ज्या माझ्या ताईंना संस्कृत वाचन जमत नाही आहे त्यांनी मोबाईलवरती लावा आणि मनोभावे दत्त बावनी ऐका आणि नंतर नैवेद्याचे ताट उचला आणि मग ते घेऊन तुम्ही उपवास सोडा. आता ताटामधीलच सर्व पदार्थ खायचे आणि त्या व्यतिरिक्त घ्यायचं नाही असं नाही. तुम्ही जे पिवळे पदार्थ बनवलेले आहेत ते तुम्ही दुसरे जास्तीचे घेऊनसुद्धा खाऊ शकता. असं काही नाही की ताटामधीलच मोजकंच खायचं आहे. अगदी पोटभर जेवण करा, मन तृप्त ठेवा, म्हणजे महाराज आपली इच्छा पूर्ण करतील. तर भक्त हो, जास्त डीपमध्ये माहिती सांगितल्यामुळे थोडा व्हिडिओ नेहमीच मोठा होतो, पण माहिती महत्त्वाची आहे. एकवीस गुरुवारच असे तुम्ही हे स्वामींचं व्रत करा. एकविसाव्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. याच्यावरती सविस्तर पुढे व्हिडिओ शेअर करेल. आता जे भक्त हा व्हिडिओ आज उद्या पाहत आहेत त्यानंतर येणाऱ्या गुरुवारपासून किंवा त्याच्या पुढच्या गुरुवारपासून हे व्रत सुरू केलं तरी चालेल, पण मनापासून ही सेवा करा. अजून एक ही सेवा करताना तुम्हाला एक दोन गुरुवार खूप चांगले जातील आणि छान वाटेल, अनुभव येतील. नंतर तीन चार जे पुढचे गुरुवार चालू होतील त्यामध्ये खूप विघ्न येतील, मनाविरुद्ध घटना घडतील, काही घटना अनपेक्षित घड घडतील आणि मग तुम्हाला असं वाटेल की अरे, हे स्वामींचं मी व्रत सुरू केलं आणि माझ्या मागे तर संकटेच लागली. पण इथे घाबरून जायचं नाही. जे षडरिपू असतात ते विघ्न आणतात महाराजांच्या आणि आपल्यामध्ये ते दुरी निर्माण करतात. कधीकधी महाराज आपली परीक्षा पाहतात. म्हणून तुम्हाला सांगते, हे माझे अनुभव आहेत. आणि हे व्रत सुरू केल्यानंतर जे काही अडचणी निर्माण होतील त्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजिबात घाबरून जाऊ नका. फक्त तुम्ही तुमच्या मतावर ठाम राहा, महाराजांवर सर्व सोडून द्या आणि हे एकवीस गुरुवार कंप्लीट करा आणि मग बघा महाराजांचा चमत्कार कसा होतो. आजची माहिती स्वामींच्या आज्ञेवरून शेअर केलेली आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांना पुढे शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला यापुढे असे स्वामींचे नवनवीन संदेश ऐकायला पाहायला मिळतील. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.